मित्रांनो, सोशल मीडियाच्या या जगात कधी कोण फेमस होईल, कधी कोणाला ट्रोल केलं जाईल हे मात्र सांगता येत नाही. आज आपण पाहणार आहोत बिग बॉस सीझन पाचचा विनर सुरजचव्हाण याच्या आयुष्यात बिग बॉस नंतर झालेले बदल व लोकांच्या त्याच्याबद्दलचे बिग बॉस नंतर सकारात्मक झालेले विचार. तुम्ही बिग बॉसच्या आधी सुरज चव्हाणचे व्हिडिओ पाहिलेच असतील. हे व्हिडिओ पाहून अनेक जणांनी त्याला ट्रोल केले, नावे ठेवली. का तर त्याचे व्हिडिओ जरा वेगळेच होते. पण तेच लोक त्याला सपोर्ट करू लागले. जेव्हा सूरज बिग बॉसच्या घरात गेला तेव्हा, कारण मित्रांनो त्याचे जे पंधरा सेकंदाच्या रीलमध्ये जे वागणे होते त्याच्या उलटच झाले. बिग बॉसच्या घरात प्रेक्षकांना एक नवीनच सुरजचव्हाण पाहायला मिळाला. अतिशय साधा, सरळ, गरीब स्वभाव असलेला, सर्वांशी प्रेमाने वागणारा. जरी त्याला तिथला खेळ बराचसा समजत नसला तरी कोणाशी कसं बोलायचं, कसं वागायचं हे मात्र बरोबर समजणार. हे पाहून सर्व प्रेक्षकांनी त्याला सपोर्ट केला व सूरज बिग बॉस सीझन पाचचा विजेता झाला. सूरज आपल्या स्वभाव व साधेपणाच्या जोरावर बिग बॉस सीझन पाचचा विजेता झाला असं म्हटलं तरी चुकीचे होणार नाही. मित्रांनो, सूरजबद्दल जर तुम्हाला आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवरची प्लेलिस्ट चेक करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.